आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
मोठी बातमी, धनंजय मुंडे यांचा अखेर राजीनामा, मुख्यमंत्र्यांकडे सोपवला राजीनामा, पीए सागर बंगल्यावर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर 82 दिवसानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्याची प्रत मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात येणार आहे. त्यांचे पीए राजीनाम्याची कॉपी घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले आहेत व त्यांनी राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री विधानभवनात राजीनाम्याची घोषणा करतील. दरम्यान विविध भ्रष्टाचार प्रकरणात आरोप झालेले धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोमवारी भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी आपल्यावरील आरोपाबाबत स्पष्टीकरणही दिलं होतं. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुंडे राजीनामा देतील असा दावा पत्नी करुणा मुंडे यांनी केला होता. त्यानंतर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असून तो 2 ते 3 दिवसात जाहीर केला जाईल असा नवा दावा केला होता. अखेर आज मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यभरात आरोपी विरोधात संतापाची लाट उसळली आहे. या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला होता. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस सुरू होण्याआधीच धनंजय मुंडे यांनी अखेर आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला आहे.
मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.